नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय tv6 marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून एक महत्त्वाची बातमी. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून भाजपाच्या सौ भाग्यश्री संजय कुमार तेली यांचा शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून भाजपाचे युवा नेते माननीय संजय कुमार तेली यांच्या सौभाग्यवती सौ भाग्यश्री संजय कुमार तेली यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अधिकृतरित्या दाखल केला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. सौ भाग्यश्री तेली या सामाजिक, शैक्षणिक व महिलांच्या प्रश्नावर सातत्याने कार्यरत असल्याचे त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात आले. महिला सक्षमीकरण, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण व ग्रामीण विकास ही त्यांची प्रमुख प्राधान्य असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी जिल्हा परिषद स्तरावर प्रभावीपणे आवाज उठवणार असून विकास कामांना गती देण्याचा निर्धार आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.